नमस्कार मित्रांनो, सकाळचे 7 वाजलेत आणि टेम्परेचर आहे 10 अंश सेल्सिअस. Khajjiarमध्ये मी आहे. Khajjiarचा सूर्योदय मी तुम्हाला दाखवतो आहे. तर हे आमच्या रूममधून दिसणारं मनमोहक असं दृश्य आहे. ज्या रूममध्ये मी राहिलो आहे तो रूम मी आता तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे व्लॉगमध्ये. सो आपण आता लवकरच व्लॉग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी विजय वाघ स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपला लाडका यूट्यूब चॅनल म्हणजेच Vibha Vijay Vlogsवर. तर मित्रांनो, मी आज आलो आहे Himachal Pradeshमध्ये Khajjiar या ठिकाणी आणि मी ज्या ठिकाणी थांबलो आहे त्या hotelचा व्ह्यू तुम्हाला आता मी दाखवणार आहे. hotelचं नाव आहे hotel आनंथम resort. तर आपण आता hotelमध्ये जाऊया, बघूया आपण त्या ठिकाणी कसं hotel आहे, काय आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, चला या माझ्याबरोबर. तर हे ठिकाण तर तुम्ही बघताय किती उंच उंच झाडं आहेत या ठिकाणी आणि असं हिल स्टेशनवर हे hotel आहे. आम्ही रात्री 12 वाजता इथे पोहोचलो, 12 सव्वा बारा वाजता इथे पोहोचलो आणि त्यानंतर आम्ही डिनर केलं आणि त्यानंतर मग झोपून सकाळी सूर्योदयाचे काही व्हिडिओ घेतले आणि नाश्ता करून आता आपण hotelमध्ये जाऊया. तर hotel दाखवतो तुम्हाला. तर समोर बघताय hotel आनंथम resort, अतिशय सुंदर असं जागेवर हे आहे. माझे ऑफिसचे टीम मेंबर सगळे येत आहेत तिथून. सो आपण जाऊया पुढे पुढे, क्लोजअप घेऊया त्याचा. अजून तुम्हाला याच्यात रूम वगैरे मी दाखवेन. सो hotelच्या परिसरात ही उंच उंच झाडं आहेत, जी Himachal Pradeshची खासियत आहे. इथे तुम्ही खूप उंच मोठी मोठी झाडं तुम्ही बघू शकता.
हाय,
आणि आपला नीलांचल आलाय, हाय करतोय. Good morning Nilanchal.
Good morning भाई.
Dineshji आहे, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
महाबला अँड सम्राट. सो आपण जाऊया जरा hotel बघूया. इथून आता फिरायला जाणार आहोत आम्ही. तर हे लोक सगळी तयारी करून तिकडे चाललेत. हे लहान मुलांसाठी ठेवलं आहे आणि प्लेईंग एरिया. तर इथे झेंडूची फुलं दिसत आहेत Himachal Pradeshमधली. आणि आपण आता ह्या पायऱ्या उतरून जाऊया. इथे पक्ष्यांसाठी नेस्ट बनवून ठेवलं आहे त्यांनी. हा रिसेप्शन एरिया आहे hotelचा.
सो रिसेप्शन में हम लोग पहुंच गए अभी. सो यहाँ के मैनेजर अपने विनोद जी है, उनसे कुछ hotel के बारे में जानकारी लेते हैं. Good morning Vinod ji, कैसे हो आप?
Sir good morning sir. बढ़िया बढ़िया सर.
अच्छा, तो आप थोड़ा आपके hotel के बारे में जानकारी हमें दे पाओगे इधर?
जी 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 सर, हमारे hotel का नाम है सर अनंथम कंट्री रिजॉर्ट और ये Khajjiar में है सर, डलहौजी से 20 किलोमीटर है।
ओके ओके
और हमारे hotel में सर 20 रूम्स है, मल्टी कुजीन रेस्टोरेंट है सर 2 जी।
ओके.
और ये मेन Khajjiar से सर 800 मीटर है, 800 मीटर है सर जी,
Khajjiar से 800 मीटर. तो दोस्तों आप जान सकते हो कि Khajjiar बहुत नज़दीक है, खाली आप वॉकेबल डिस्टेंस पे है, तो आप चल के भी जा सकते हैं।
वॉकिंग डिस्टेंस ही है।
यहाँ पे बहुत अच्छा hotel है ये. हम लोग यहाँ पे रुके हैं 2 नाइट के लिए. और यहाँ पे सुबह नाश्ता है, ब्रेकफास्ट है, अच्छा दोपहर को आपका लंच और रात को डिनर. सो अभी आपको मैं रूम्स दिखाता हूँ यहाँ का. सो मेरा जो रूम है वो सेकंड फ्लोर पे है, जो हम लोगों ने लिया है. सो यहाँ पे देखो ये सिटिंग अरेंजमेंट है, यहाँ पे आप रात को बैठ सकते हैं फैमिली के साथ. और ये सब रूम्स है लाइन में, 5 रूम है यहाँ पे. लिफ्ट है सामने. और रूम नंबर 201 ये मेरा रूम है, जो मैं और गौरव यहाँ पे स्टे किया है. सो रूम का वीडियो मैं आपको डिटेल में दिखाता हूँ. चला तर मग आता रूममध्ये जाऊया. तर अतिशय सुंदर असं फ्लोरिंग आहे. रूमचं आता इंटेरियर बघूया आपण. तर खूप सुंदर असं रूम आहे. बघा इथे छान अशी फ्लॉवर पॉटचं असलेलं पेंटिंग लावलं आहे, 3 पेंटिंग्स लावले आहेत समोर. तर एक TV पण आहे तुम्हाला इथे वेळ घालवण्यासाठी TV बघू शकता. तर इथे काही सामान तुम्हाला ठेवायचं असेल ते तुम्ही ठेवू शकता. छोटासा ड्रॉवर आहे इथे. आणि इकडे तुम्ही डस्टबिन आहे, इथे आमच्या बॅगा ठेवल्यात आम्ही. आणि समोर एक कपाट आहे, तिथे तुम्ही तुमच्या कपडे वगैरे ठेवू शकता. तुम्हाला उघडून दाखवतो. इथे एक बेडशीट ठेवली आहे लोकांनी, कारण इथलं क्लायमेट अतिशय थंड आहे. सकाळी तुम्हाला सांगितलं की 7 अंश सेल्सिअस एवढं टेम्परेचर होतं, आता जवळजवळ 18 अंश सेल्सिअस झालं आहे.
सो या ठिकाणी सामान तुम्ही ठेवू शकता, स्वतःचे कपडे वगैरे. आणि हा आता बेड बघा, दोन माणसं आरामात झोपू शकतील असा बेड आहे. अतिशय सुंदर असा मऊ गादीवाला बेड आहे. तसेच इथे एक सोफा ठेवला आहे बसायला. त्यांची बुकलेट वगैरे आहेत, पूर्ण डिटेल त्यांची आहे. तुम्हाला काही ऑर्डर करायची असेल तर इथून ऑर्डर पण करू शकता. एक आरसा आहे समोर आणि इथे तुम्हाला चहा, कॉफी वगैरे सर्व ठेवलं आहे. कॉफीचं पॅकेट दाखवतो आहे आणि इथे शुगरचे पॅकेट्स आहेत, टी बॅग आहेत आणि मिल्क पाऊच. असं म्हणजे इन्स्टंट चहा तुम्ही बनवू शकता. आणि सकाळचा जो व्ह्यू आहे तो मग तुम्हाला मी दाखवला व्हिडिओच्या सुरुवातीला, तो ह्या गॅलरीतून आम्ही बघितलेला. तर एकंदर रूम असा आहे, हा छान असा बेड आहे, तुम्ही एन्जॉय करू शकता इथे Khajjiarमध्ये हे क्लायमेट. अतिशय सुंदर असं hotel आहे, परिसर सुंदर आहे, तर तुम्हाला हे आवडू शकतं. तर हा टॉयलेट आहे, इथे बघा टॉयलेट आहे आणि बाथरूम आहे, दोन्ही एकत्र आहे. गरम पाण्यासाठी इथे गिझर ठेवलं आहे, भरा मोठा बंब आहे. तुम्ही इथे पाणी गरम तुम्हाला मिळू शकतं, कारण इथलं क्लायमेट एवढं कूल आहे की तुम्ही गरम पाण्यात आंघोळ करावी लागेल तुम्हाला इकडे. सो टॉयलेट पण अतिशय सुंदर आहे, बाथरूम सुंदर आहे. बाथरूमचं इंटेरियर बघा, शॉवर आहे इथे. तर एकंदर पूर्ण रूम तुम्हाला मी दाखवला hotel चा. अतिशय सुंदर hotel आहे. तुम्ही 2-3 दिवसाच्या स्टेसाठी आलात तर हे hotel तुम्ही तुमच्यासाठी मी रिकमेंडेड करतो. तुम्ही इथे स्टे करू शकता. जेवण वगैरे खूप सुंदर आहे, नाश्त्याचे प्रकार पण खूप सुंदर असेल आहेत, ते मी तुम्हाला दाखवेनच नंतर पुढच्या व्लॉगमध्ये. सो एकंदर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. हा मॉर्निंगचा व्ह्यू होता बाहेरचा, हे बघा अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून व्हिडिओमध्ये काय काय बघायला आवडेल ते पण कमेंटमध्ये पाठवा, तर मी पुढच्या व्लॉगमध्ये त्या गोष्टी ॲड करेन. So thank you for watching again. Good bye.